ओके, हां, आता बघा, मराठी वाचन म्हणलं की आपल्याला त्याच्यामध्ये जोडशब्द येणार. मोठ्या मोठ्या उतार्यामध्ये जोडशब्द येतात, काही वाक्यामध्ये येतात, तर आपल्याला जोडशब्दाचं वाचन यावं लागते. आता या डिव्हाइसमध्ये जवळपास बावीसशे जोडशब्द आहेत. हे जर जोडशब्द तुम्हाला जमले तर तुम्हाला मग कुठला कुठला जोडशब्द असा राहणार नाही की तुम्हाला येणार नाही, तर याच्या जवळपास सगळे जोडशब्द आले आहेत. आपण काय करू, याचा ओझरता दृष्टिक्षेप टाकू याच्यावर की जोडशब्द कसे आहेत आणि याला वाचायचं कसं. बघा, जोडशब्दामध्ये जास्त करून जोडशब्द असे आहेत की येला जोडणारे जोडशब्द आहेत. कसे आहेत हे आपण शिकू, नंतर वाचू आपण, पण तुम्हाला आधी मी जोडशब्दाची संकल्पना जराशी स्पष्ट करतो. तर बघा, आपण काय करू, हे जोडशब्द शिकत असताना अगोदर तुम्हाला मी नेमके जोडशब्द येतात कसे ते सांगतो तुम्हाला, लक्ष द्या. हां हां बघा इकडं, हां, जास्त करून जोडशब्द असे आहेत की ज्याला या येला जोडलेले जास्त जोडशब्द आहेत. कशाला जोडलेले? येला. आणि या ये मध्ये आहे की नाही, समजा हे आता हे त आहे, हे काय आहे? त आहे. या तला आहे की नाही, अर्ध कसं करते तर एक तर याच्या खाली अशी दांडी मारली अशी, म्हणजे त्याचा पाय मोडला की ते काय झालं, अर्धा त झाला. पण जनरली याला असं न करता काय करते तर असं करते तर मग याच्यामध्ये येच याच्या तोंडामध्ये हा त जर घातला तर मग काय होते, आता ये ये- येला तुम्ही काना या म्हणता आणि याच्यामध्ये जर अर्धा त घातला तुम्ही याला काय म्हणता, त्या म्हणता. आता या यामध्ये जाणारे जोडशब्द भरपूर आहेत. जसं की बघा, आता मी काय करतो, या यामध्ये आता हे अर्धा म आहे आणि याच्यामध्ये मी असा या घातला, हे काय झालं, अर्धा ब आहे त्याच्यामध्ये या घातला.
म्या, ब्या,
आता तुम्ही वाचा बरं पुढचं.
क्या, न्या, श्या, फ्या, ल्या, र्या,
आता हे र होय बरं अर्धा.
न्या, ज्या, घ्या, ह्या, भ्या, स्या, ळ्या.
म्हणजे असं जवळपास सगळ्याच अक्षराला हे या घुसवता येते. म्हणजे म्या, ब्या, क्या, न्या, श्या असे शब्द होतात. हे झाले याची, ब्याची, याची. आता काही कसे आहेत माहित आहे का की ते एकच अक्षर काय होते, एकच अक्षर डबल येते. एकच अक्षर काय होते, डबल येते. जसं की बघा, आता हे अर्धा क आहे आणि याला मी काय केला, पूर्ण क लावला असा आणि त्याला का दिला, हे काय झालं, का झालं, का.
काका.
आता याचा शब्द कसा होते,
का.
अक्का, अक्का.
अक्का.
पक्का. पक्का.
असं. आता जर थोडं आणखी पुढे जर गेलो मी, अक्काचं बघा, अक्कल अक्कल अक्कल, बक्कल,
टक्कल. टक्कल.
टक्कल, असे हे ते एकत्र येणार तिथं. आता काय फक्त कचच विषय आहे का? कचच विषय नाही. आता हे जे व आहे या व ला सुद्धा मी असा अर्धा व लावून दुसरा व जोडू शकतो मी, म्हणजे हे व आता वा झाला. याच्या पुढे जर मी स लावला तर काय होते? सव्वा, सव्वा.
सव्वा.
आणखी कशा कशा ते अर्धा स आहे त्याला मी दुसरा स लावला, स झाला. मग याचा शब्द जर मला तयार करायचा असेल तर आता हे शब्द वाचन अस्सल, शब्द तर काय झाला?
अस्सल.
अस्सल झाला. आता काय करू आपण, दुसरं एखादा असं अक्षर पाहू की ते एकमेकांमध्ये मिसळणार आहे. तुम्ही सांगा बरं. आता हे ब आहे, ब त्याला मी काय केलं आणखी दुसरा ब लावला म्हणजे बा लावला, मग याला शब्द कसा तयार होईल?
बी.
बिब्बा, बिब्बा. काय शब्द त्याला? बिब्बा. नंतर दुसरं सांगा बरं एखादं एखादं अक्षर की त्याला आपण जोडू शकतो. किब्बा शब्द थोडा आहे. असं एकमेकात घुसणारा शब्द सांगा मला. आता न न अक्षर वेगळं सांगा, अर्धा न त्याला दुसरं न, याच्या पुढे मी अ लावलं तर काय झालं? अन्न.
अन्न.
काय झालं? अन्न.
अन्न. कन्न.
नंतर बघा हे हे ट, टच्या बाबतीत कसं आहे, टला आहे की नाही एक तर असा अर्धा ट काढते तर त्याच्यापुढे दुसरा ट लिहिते, किंवा काय करते तर हे ट काढते तर याच्या खाली दुसरा असा ट लिहिते. मग हे शब्द बघा, हे व, हे अर्धा ट, पुन्हा ट जोडला, हे असा वट्टा.
वट्टा.
काय झालं? वट्टा. मग हे काय झालं? वट्टा. आणि हे असं बट्टा. तुम्ही असं लिहू शकता. खट्टा. खट्टा कसा आहे? खट्टा शब्द कसा आहे?
मिठा.
ते आहे या ठचा आहे. हे कशाचा आहे? ठचा. मग मी काय ख आणि हे ठा, खट्टा,
मिठा. मिठा. मिठा.
मिठा समजा हे असे शब्द आहेत. आणखी दुसरं सांगा बरं अक्षर की जे डबल येतील, डबल. आता बघा हे त आहे अर्धा, याच्यामध्ये मी काय केलं दुसरा त टाकला आणि हे अ अत्तर, सत्तर, सत्तर, पुन्हा हे उत्तर, असे शब्द तयार व्हायले.
उत्तर. उत्तर.
आता आपण काय करू, जिथं यांनी हे जे पॅटर्न दिले शब्दाचे ते पॅटर्न कसे आहेत ते पाहू आपण. हा, आता याला काय करतो, हे डाउनलोड व्हायला वेळ लागला तो पण दुसरं जे डाउनलोडेड आहे आपण ते पाहू. आता हे डाउनलोडेड आहे, आपण याला पाहू. आता याचा स्क्रीनशॉट काढतो मी, जेवढा भाग शिकायचा आहे आपण ते शिकू आपण. स्क्रीनशॉट काढले गेले ते काढ्या टायमालाच ऑफ कर. हां, आता याचा काय करतो, स्क्रीनशॉट काढतो आणि तुम्हाला सांगतो मी. बघा आता बघा, हे आपण आहे ना त्या यामध्ये घुसवलं होतं बघा, हे व्या झालं, हे काय झालं? व्या झालं. मग ते उजव्या शब्द काय झाला?
उजव्या.
उजव्या. हे बघा अर्धा स आहे आणि त्याला त्यांनी काय केलं? त लावलं जोड, मस्तक. हे बघा व आहे अर्धा आणि दुसरा व जोडला, धुवा.
भुवन.
इथं बघा अर्धा ढ होता ते ये मध्ये घुसवला, मग काय झाला? बलाढ्य. इथं काय केलं या शब्दामध्ये त्यांनी अर्धा च क मध्ये घुसवला, शक्ती.
शक्ती.
आता हे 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 लिहिणं जरासं चुकलं मला असं वाटायला, कारण तुम्ही वाचताना काय होते, गोंधळ काय होते वाचताना, तुम्ही त्याला शक्ती शक्ती असे म्हणू शकता. मग हा शब्द आपण कसं लिहायचा? श लिहायचा, अर्धा क लिहायचा आणि मग त लिहायचा, मग त्याला वेलांटी ती, मग हा शब्द झाला शक्ती. मग हे शब्द पण तसाच बघा, याला उकार यू आणि हे अर्धा क आणि हे ती, हे शब्द काय झाला? युक्ती. हे ढ या यामध्ये घुसला, असे शब्द जनरली असतात. आता हा प्रचा एक प्रकार आहे बघा, प्रचा प्रकार कसा आहे आपण ते पाहूया बघा. प्रच्या प्रकारामध्ये बघा, प्रच्या प्रकारामध्ये आता हा जो प आहे, आता जनरली हा जो र असतो ना तीन प्रकारे येतो. र किती प्रकारे येतो?
तीन प्रकारे.
तीन प्रकारे. एक तर प्रकार कसा असते, असा आडवा जो ये मध्ये घुसतो, म्हणजे हा कोण आहे? हा र आहे.
र.
किंवा दुसरा प्रकार कोणता आहे? रफारचा प्रकार आहे, रफारचा. ते कसं तुम्हाला सांगतो मी बघा. आता एक शब्द तुम्ही वाचला असेल, पर्यटन. कोणता शब्द वाचला तुम्ही? पर्यटन.
पर्यटन.
आता या पर्यटन शब्दामध्ये या पर्यटन शब्दामध्ये रचा उच्चार आहे. कशाचा उच्चार आहे? रचा. आता बघा इथं प आहे, य आहे, ट आहे आणि न आहे. तुम्ही वाचताना बघा पर्यटन, पर्यटन, र आलाय की नाही? पण तुम्हाला इथं र दिसायला का?
नाही.
मग र कोणता आहे? हे जे रफार आहे हे र आहे. या रचा उच्चार कसा होते? या रचा उच्चार कसा होते? अगोदर प येते, नंतर हा र वाचले जाते, नंतर हा ये वाचले जाते, नंतर ट, नंतर र. तुम्हाला दिसताना प दिसायला, नंतर ये दिसायला, प नंतर काय दिसायला? य. पण वाचताना अगोदर प, प नंतर र आणि नंतर य. मग हे पर्यटन म्हणजे हा रफार म्हणजे या ठिकाणी र झालेला आहे. पण कोणता र? अर्धा र. तुम्हाला हे सांगितलं ये मध्ये घुसला अर्धा र, हा सांगितला मी तुम्हाला. आणि दुसरा बघा, हा एक शब्द तुम्ही वाचला असेल, प्रकार किंवा आपल्या वाचण्यातला प्रश्न, प्रश्न प्रश्न. मग बघा इथं काय होते, इथं र तुम्हाला अगोदर आला वाटते, पण तसं होत नाही. अगोदर या पचा उच्चार होते, नंतर या रचा होते, नंतर पुढे जाते परकार. बघा परशन, मग त्याला वाचतो कसं आपण? प्रकार आणि प्रश्न असं आपण वाचतो. म्हणजे हे काय होय? प्र. हे काय होय? प्र. मग हे प्र जसं आहे तसं प्रा होते, तसं काय होते? प्रा. तसं काय होते? प्री. तसं होते प्रे. तसं होते प्रो. प्रो मनानं पुपू करू नको, म्हणजे म्हणलं ते आहे नाही.
प्रा, प्री, प्रे, प्रो. दुसरं एखादं असेल प्रू होते, प्र आणि त्याला उकार प्रू. आणखी एवढंच होऊ शकते, याच्या पुढे काही जास्त होत नाही. आणि एखाद्या वेळेस हे प्रो होऊ शकते, कारण प्रोचा एक शब्द आहे प्रो, प्रौढ नावाचा शब्द आहे प्रौढ, म्हणजे प्र तुम्हाला मी सांगितलं. आता प्र, प्रचे शब्द कसे होणार? प्रचे, प्रचा शब्द प्रकार, प्रकार.
प्रकार. प्रकाश.
प्रयत्न, याच्यामध्ये बघा प्र आहे, ये आहे, अर्धा त आहे, न घुसला, मग हे शब्दाला प्रयत्न. प्राचा शब्द प्राशन, प्राशन म्हणजे आपण एखादी गोष्ट खातो गिळतो की नाही सृष्टी, ते प्राशन. प्राप्त, प्रा अर्धा प आणि त, प्राप्त. प्राबल्य, प्रा ब अर्धा ल आणि य घुसला, प्राबल्य. हे झालं प्राचे. नंतर आहे प्रीच, प्र त्याला वेलांटी प्री, प्रिय. काय झाला शब्द? प्रिय. आणि प्रिय शब्द जशाला तसा आणि पुढे क, प्रियकर.
प्रियकर.
प्रि, प्रियेसी, प्रियेसी, प्रिया, हा प्रिया, प्रीती, असे हे प्रीचे शब्द आहेत, की नाही.
प्रीती.
आता प्रेचे पाहू आपण. प्रे, प्रे, प्र, प्रवर मात्रा प्रे, र क, प्रेरक.
पैर.
प्रेरक हा शब्द काय झाला? प्रेरक. दुसरं प्रे, प्रेरणा. प्रेत, प्रेत मेलेले माणूस असते ना, त्याला प्रेत म्हणतात. आणि नंतर प्रो, प्रो प्रा ऐकलं असेल, प्रोप्रायटर, प्रोप्रायटर हा शब्द आहे, प्रोप्रायटर. याच्यामध्ये प्रो पण आलं आणि प्रा पण आलं. आणि प्रोडचा शब्द सांगितला तुम्हाला, प्रो, त्या शब्द सांगितला प्रोड, म्हणजे प्रो प्रोजेक्ट, हा प्रो प्रोजेक्ट, असे हे शब्द आपले होत असतात. आता जे तुम्हाला रफार युक्त असा सांगितलं त्याच्यामधले बघा पर्यटन, नंतर आहे प्रयत्न, प्रयत्न, नंतर हे दुसरा शब्द बघा, दुसरा शब्द आहे हे धैर्य, धैर्य, हे धैर्य आधी हे र, नंतर हे धैर्य.
पर्यटन. प्रयत्न. धैर्य.
कोर्य, कोर्य, शौर्य, म्हणजे जनरली हे जास्त करून यवर येते बघा रफार हे, है की नाही.
शौर्य. शौर्य.
हे झालं रच. आता पुढचे आपण शब्द पाहू, याच्यामध्ये आणखी कुठले शब्द आले आहेत ते पाहूया आपण. आता पुढे पुढे बघा, अं,
नाश्ता.
हे बघा, हे प्र झालं, हे ह मध्ये या घुसला, ह मध्ये या घुसला.